आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. छत्रपती संभाजीनगर महाविद्यालयात माजी विद्यार्थिनींचा सन्मानचिन्ह देऊन महिला दिनानिमित्त करण्यात आला सत्कार. महाविद्यालयातील शिक्षण पूर्ण केल्यानंतर आपल्या कामगिरीमध्ये ठसा उमटवणाऱ्या माजी विद्यार्थिनींचा महाविद्यालयाच्या वतीने सत्कार. धनश्री सुजय विखे पाटील यांचा देखील महिला दिनानिमित्त सन्मानचिन्ह देऊन सत्कार. धनश्री सुजय विखे पाटील या देखील घरच्यांनी आदेश दिला तर निवडणूक लढणार. माझी राजकारणात येण्याची मुळीच इच्छा नाही, मात्र माझे सर्व कुटुंब हे राजकारणात आहे आणि आगामी निवडणुका लक्षात घेता आम्ही सर्व कुटुंब सुजय विखे यांना पुन्हा खासदार करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहोत आणि पुन्हा सुजय विखे हे खासदार होतील अशी आशा आहे. विवेकानंद ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त गौरव सन्मान करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिलांचा गौरव सन्मान करण्यात आला. यावर्षी महाविद्यालय शिकणाऱ्या माजी विद्यार्थिनींचा सत्कार हा करण्यात आला. महाविद्यालयाचे शिक्षण संपवून त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये कामाचा ठसा उमटवणाऱ्या या महिलांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.